नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीच्या हर्षल सरोदे यांनी सायकल वारीने पंढरपुर ते घुमान पंजाब यात्रा केली पूर्ण. कल्याण श्री क्षेत्र पंढरपुर ते संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांची कर्मभूमी आणि त्यांच्या वास्तवामुळे पावन झालेले पंजाब मधील घुमान गावापर्यंत भव्य रथयात्रा आणि सायकल यात्रा ही दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सुरू करण्यात आली होती.
या सायकल वारीत डोंबिवली एमआयडीसी निवासीमध्ये राहणाऱ्या अठ्ठेचाळीस वर्षीय हर्षल सरोदे यांनी भाग घेऊन यशस्वीपणे तेवीस दिवसात एकूण दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतर पार करून पूर्ण केली. या सायकल यात्रेसाठी श्री क्षेत्र पंढरपुर येथून अंदाजे शंभर जणांनी सुरुवात केली होती. मात्र हर्षल यांनी सलग मदतीला असणाऱ्या वाहनांची मदत न घेता त्यांनी ही यात्रा पूर्ण केली. विशेष म्हणजे हर्षल यांच्या सायकलमध्ये कधी कधी प्रॉब्लेम निर्माण झाले होते, पण अनेक जण त्यांच्या मदतीला येत असत. हर्षल सरोदे यांनी यापूर्वी अनेकदा लांब पल्ल्यांच्या सायकल फेऱ्या पूर्ण केल्या. याबद्दल व इतर सामाजिक क्षेत्रात कामाबद्दल त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांचा मुलगा शुभम हा दिव्यांग असून त्याला अधूनमधून फिट येत असतात. असे असतानाही आणि काही वर्षांपूर्वी त्यांच्या एका हुशार मुलाचे अपघाती वॉटर पार्क मध्ये निधन झाल्यानंतर त्यांनी धैर्य सोडले नाही. त्यांच्या मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी आणि तो या आजारातून बरा हो या इच्छेने त्यांनी ही सायकलवारी केली आहे. त्यासाठी त्यांचे पती ललित यांनी घरात थांबून मुलाची सेवा करून त्यांना सहकार्य केले. एमआयडीसी निवासीमध्ये त्यांच्या पुढाकाराने एव्हरग्रीन सायकल प्रेमी असा एक ग्रुप तयार केला असून आरोग्य व पर्यावरण राखणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. त्यात ते ज्येष्ठ महिला, घरकाम करणाऱ्या महिला, लहान मुले, मुली आणि विकलांग मुलांना सायकल शिकवण्याचे धडे देत असतात. अशा या धाडसी आणि सामाजिक कार्य करणाऱ्या हर्षल सरोदे या महिलेचा पद्मश्री पुरस्कार विजेते गजाननराव माने यांच्या हस्ते एमआयडीसी मिलापनगर मधील वंदे मातरम उद्यानात करण्यात आला आहे. यावेळी स्वरूपिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा वर्षा भट, राजू नलावडे, सरोज विश्वामित्रे, राजश्री खैरे, योगिता थोटांगे, कल्पना बोंडे आदी जण उपस्थित होते.
हर्षल ललित सरोदे. सत्तावीसशे किलोमीटर झाले सर. माझं नाव हर्षल ललित सरोदे आहे.
व्यवस्थित.
मी डोंबिवलीवरून आहे. माझं शिक्षण बी ए झालेलं आहे. माझं वय फॉर्टी नाईन रनिंग आहे. सर, मी गेली एक दीड वर्षापासून सायकलिंग सुरू केलेली आहे.
हं.
ही ॲक्च्युली ही राईड माझी सगळ्यात फर्स्ट लाँग राईड आहे. एवढी मोठी मी कधी राईड केली नव्हती आणि एवढ्या दिवसाची.
हं. हं, हं.
ॲक्च्युली मला व्हॉट्सअप ग्रुपवरती ह्याचा हे आलेला होता मेसेज आणि संभाजीनगरच्या ज्या नीता मॅडम आहेत, त्यांचे मी नेहमी चॅलेंज घेत असते, माझ्या ग्रुपमधल्या लेडीज घेत असतात.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यांनी मला अप्रोच केलं की मॅडम, आपण घुमानवारीला याल का? तुम्ही येणार असाल तर मी पण येईन.
हं. हं. Okay, okay.
Actually त्या नीता मॅडमनी मला नंबर पाठवला होता, मेसेज टाकलेला होता.
ओके. हं, हं.
त्यांच्या सांगण्यानुसार मी सूर्यकांत भिसे सर, जे ह्या वारीचे मेन आयोजक आहेत, प्रमुख आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ह्या वारीशी मी कनेक्ट.
हं, हं. हं. हं, हं. ओके, ओके.
वारी म्हटलं तर आपण देवाच्या हिशोबाने किंवा एक यात्रा म्हणून निघालेलो असतो, तिथे सुखसोयी बघून निघायचं नसतं.
हं. छान, छान. ओके.
त्यामुळे सर्व वारीत सर्व ठिकाणी प्रत्येक जिथे जिथे आमचे स्टॉप होते तिथे सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं भरभरून आणि इतकी सोय आमची केलेली होती की मन भरून आलेलं होतं सर.
हं. Okay, okay.
खरोखर खूपच छान वारी. ॲक्च्युली ना सर, ही जी वारी केली आहे ना, मी ॲज अ सायकलिस्ट म्हणून मी ही वारी नाही केली.
ओके.
ही वारी मी केली ना, मला जेव्हा समजलं की प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती आपल्याला जायला मिळणार आहे, पंढरपूरला जायला मिळणार आहे, प्रत्येक गुरुद्वारामध्ये जायला मिळणार आहे, अंबाजीला जायला मिळणार आहे, की जे मी तिथे गेलेली नव्हती.
हं.
आणि ही वारीचा साठी जी मी सायकलिंग केलेली आज सत्तावीसशे किलोमीटर, त्यातला एकूण एक एक पॅन्डल मी माझ्या मुलासाठी मारलेला आहे सर.
हं, हं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.